नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असे टॉप 10 नंदी बघत आहोत ज्यांनी हे 2-3 महिन्यातील हंगाम चांगलाच गाजवला आहे. मित्रांनो, यामध्ये तुमचे आवडते देखील नंदी असतील आणि तुम्हाला जर या टॉप 10मध्ये जर काही कमेंट करून बदल पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. आणि सध्याचं बैलगाडी क्षेत्र मित्रांनो पावसाला जरी असला तरी घाटावरती मित्रांनो तेवढा पाऊस नसतो, त्याच्यामुळे जोरदारच चालू आहे. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला, बघूया असे कोण आहेत टॉप 10 नंदी ज्यांनी सध्याचा हंगाम चांगलाच गाजवून ठेवला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, 10 नंबरला आहे विठ्ठल नाना भुतकर, बैलगाडी क्षेत्रातील जुने जाणते आणि अनुभवी ड्रायव्हर यांची नवीन खरेदी तेजा. मित्रांनो, जेव्हापासून खरेदी केली आहे तेव्हापासून तेजा या सीझनला मित्रांनो टॉपलाच आहे. पहिलंच मैदान घरणिकीच्या राजासोबत गाजवलं होतं, दुसरं मैदान गाजवलं होतं ते सुंदर बॉससोबत. आणि मित्रांनो, आता पेडगाव हिंदकेसरी मैदान देखील तेजाने चांगलंच गाजवलं, त्याच्यामुळे नानांना चांगला नंदी लागला आहे आणि नानांचं नाव किंवा अजय शेठ असतील त्यांचं नाव कायम टॉपलाच ठेवेल. तेजा तुफान असं स्पीड आहे आणि मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतोय तेजा आणि भविष्यामध्ये मित्रांनो अजून टॉपला जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो 10 नंबर आपण दिला आहे विठ्ठल नानांच्या तेजाला. तर मित्रांनो, 9 नंबरला आहे शेवाळे आबांचा पाखऱ्या. मुंबई बिंजोड असेल किंवा 3 फेऱ्याचं मैदान असेल कायम टॉपलाच पळतो असा मित्रांनो आबांचा पाखऱ्या. या हंगामातील कडेगाव मैदान असेल, चोराडेचं मैदान असेल, त्याच्यानंतर मित्रांनो पेडगावचं मैदान असेल, सर्व टॉपची मैदानं मित्रांनो पाखऱ्याने गाजवले आहेत. चालू हंगामामध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळतो, आदतपासूनच हा नंदी मित्रांनो टॉपला पळतोय आणि येणारा कालसुद्धा मित्रांनो पाखऱ्या नक्की गाजवेल, कारण चांगला असं स्पीड आहे आणि नियोजनसुद्धा टॉपचंच असतं. तर मित्रांनो, 8 नंबर आपण 2 नंदींना दिले ते कुठले ते बघूया. मित्रांनो, पहिलाच नंदी तुम्ही बघताय पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा आदतपासून मैदानं गाजवणारा, आदतपासून ओपनचे मैदानं गाजवणारा, ओपनच्या नंदींना टक्कर देणारा पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा. आणि त्याच्या दुसरा मित्रांनो नंदी तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. मित्रांनो, मुंबई बिंजोडला देखील मोठ्या मोठ्या बिंजोड, त्याच्यानंतर मित्रांनो घाटावरती सुद्धा आपण बघायला गेलो तर पेडगावचं मैदान, कडेगावचं मैदान, असे कित्येक मैदानं मित्रांनो या हंगामामध्ये भुंगाने सुद्धा गाजवली आहेत. एकविरा आईचं मैदान देखील मित्रांनो मेहरबानसोबत 1 नंबर केला होता भुंगाने. तुफान असा स्पीड आहे भुंगाला आणि बैजाला देखील. आणि मित्रांनो बैजा देखील येणाऱ्या हंगामामध्ये टॉपलाच जाणार आणि भुंगासुद्धा मित्रांनो टॉपलाच जाणार. तर हे आहेत 8 नंबरला नंदी. तर मित्रांनो, 7 नंबरला हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी, पुसेगाव हिंद केसरी आणि या हंगामात पेडगाव हिंद केसरी झालेला हरण्या 622. मित्रांनो, हरण्याचा थोडा काल कठीण चालू होता, परंतु त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये टॉपचा कमबॅक केला आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदान असेल, गुरसाले मैदान असेल, असे मित्रांनो 4-5 मैदानं या हंगामात चांगलीच गाजवली आहेत ते हरण्याने.
आणि पुन्हा एकदा मित्रांनो चर्चेत आला आहे. दरवर्षीचं मित्रांनो हिंदकेसरी किंवा मोठं मैदान हरण्या मित्रांनो टॉपचा कमबॅक करतोच आणि आपल्या मालकांचं नाव टॉपला ठेवतोच. त्याच्यामुळे मित्रांनो हरण्याला आपण 7 नंबर दिला आहे. आणि येणारं जुना बैलपोळा आणि 61 फाटा मैदानात देखील तुफान पालताना आपल्याला हरण्या दिसेल, कारण नियोजनसुद्धा दादा टॉपचंच करतायत. तर मित्रांनो 6 नंबर देखील आपण 2 नंदींना दिला आहे. पहिला तुम्ही बघताय अमित शेठ भांडले यांची नवीन खरेदी, चालू सीझनचा बादशाह सलग 8 मैदानामध्ये 1 नंबर करणारा चिमण्या. आणि दुसरा नंदी बघताय छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान, जेव्हापासून देवाबाई आणि लखन ही जोडी मित्रांनो घाटावरती आले तिथून मित्रांनो लखनचं निर्वाद वर्चस्व आहे घाटावरती, टॉपमध्येच पळतोय जेव्हा जेव्हा येतोय तेव्हासुद्धा. आणि मित्रांनो चिमण्यासुद्धा मित्रांनो आगामी काळात नक्कीच टॉपची मैदानं गाजवेल. आणि कालच्या मैदानात देखील लखन आणि कंदूरच्या राजाने मित्रांनो गुलाल घेतला आहे. टॉपची जोडी आहे मित्रांनो ही सुद्धा. म्हणून मित्रांनो या आपण जोडीला 6 नंबर दिला आहे. चिमण्यासुद्धा मित्रांनो टॉपलाच पळतो आणि लखनसुद्धा टॉपलाच पळतो. तर मित्रांनो 5 नंबरला आहे आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणजीराव पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर. मित्रांनो मथुर घाटावरती आला का प्रेक्षक वाटच बघत असतात की मथुर नक्की कोणत्या मैदानात पळतो. कोरेगाव हिंदकेसरी मैदान, पेडगाव हिंदकेसरी मैदान, आत्ता झालेलं सिद्धेश्वर कोरोलीचा आदत मैदान, अशी चांगली चांगली मैदाने या हंगामात मित्रांनो या 1-2 महिन्यात मथुरने गाजवले. टॉपचा स्पीड लावला होता मित्रांनो मथुरने आणि लंपीनंतरसुद्धा हा वाघ त्या स्पीडने पळतोय. त्याच्यामुळे दिवसेंदिवस मित्रांनो मथुरचा फॅनबेस हा वाढत आहे. तसेच मालकसुद्धा मित्रांनो राजा माणूस आहे. खरंच मित्रांनो येणारी 2-3 वर्षसुद्धा मित्रांनो मथुर त्याच स्पीडमध्ये पळेल. त्याच्यामुळे मित्रांनो मथुरला आपण या चालू हंगामात 5 नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो 4 नंबरला आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदीचं बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात पहिलं सध्या मित्रांनो नाव घेतलं जातं आहे असा अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो बकासूर या हंगामात मागच्या 6-7 मैदानामध्ये मित्रांनो बकासूरची हार झाली, परंतु मित्रांनो हे हंगामसुद्धा चांगलंच गाजवलं आहे बकासूरने. आणि कालच झालेल्या कातरखटाव मैदानामध्ये मित्रांनो 1 नंबर केला आहे तो आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने. तुफान असा स्पीड लागला होता बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही एवन जोडी मित्रांनो पडली होती. दोन्ही नंदीचा कमबॅक आपल्याला बघायला भेटला असता. आणि मित्रांनो कुठेतरी बकासूर आजारात होता, नाहीतर मित्रांनो त्या 6 मैदानामध्ये देखील निकाल आपल्याला वेगळा दिसला असता. परंतु पुन्हा एकदा त्याच जोमात त्याच जोशात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपला पळताना दिसतोय आणि येणारा हंगाम नक्कीच आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी गाजवेल. तर मित्रांनो 3 नंबरला आहे घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा छोटा सर्जा, मित्रांनो, चालू सीझनमध्ये रॉकेटसारखा पाळणारा घोटकरांचा सर्जा अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडा प्रेमींच्या मनावरती राज्य करतोय. तुफान असा स्पीड आहे. मुंबई बिंजोडला तर मित्रांनो विजय घेतोयच, परंतु घाटावरती सुद्धा वनश्री केसरी मैदान असेल, गुरसाले मैदान असेल, असे चांगले चांगले मैदानं मित्रांनो सर्जाने गाजवले आहेत. आणि आगामी काळात येणारं वादळ आहे घोटकरांचा छोटा सर्जा. माळक देखील मित्रांनो खूप चांगले आहेत आणि मोठ्या मोठ्या नंदींसोबतच आपल्याला घोटच्या सर्जाचं नियोजन आपल्याला प्रत्येक मैदानात दिसतंय आणि खरंच टॉपला जाणार आहे थोड्या दिवसामध्ये घोटकरांचा सर्जा. आतासुद्धा मित्रांनो टॉपलाच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण या नंदीला 3 नंबर दिला आहे. टॉपमध्ये पळतो घोटकरांचा छोटा सर्जा. तर मित्रांनो 2 नंबरला आहे सध्या बैलगाडी क्षेत्रातील व्हाईट गोल्ड चिक्या. मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोडला सुद्धा एक मोठा विजय मिळवला होता. सलग 2 बिंजोड आता घाटावरती झालं होतं तेव्हासुद्धा मित्रांनो विजय मिळवला होता. तसेच हरणेश्वर केसरी, त्याच्यानंतर मित्रांनो खासुंदेचं अविनाश भाऊ केसरी आणि आत्ताच झालेल्या कातरकाटाव मैदानामध्ये बकासूर आणि सर्जा आणि चिक्या आणि रायफल या नंदींमध्ये घासाघासी झाली होती. तिथे सुद्धा टॉपचा पळ दाखवला होता तो कारुंडे एक्सप्रेस चिक्याने. आणि मित्रांनो असं मैदान नाही की ज्या मैदानामध्ये चिक्या जातो आणि चिक्याचे हार होते. मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय, 1 नंबर करतोय. असा मित्रांनो टॉपचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या या हंगामामध्ये मित्रांनो खरंच चिक्या फुल टॉप फॉर्मला आहे. त्याच्यामुळे चिक्याला आपण 2 नंबर दिला आहे. तर मित्रांनो 1 नंबरला आहे चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शिरसवडीची रायफल. मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. पेडगाव हिंदकेसरी मैदान असेल, हिंगणेचं मैदान असेल, त्याच्यानंतर चोराडेचं मैदान असेल, अशा कित्येक मैदानामध्ये मित्रांनो विजय घाडगे फौजी, विकास शेठ घाडगे, आरोही पंकज घाडगे यांचा शिरसवडीचा रायफल मित्रांनो कंटिन्यू मित्रांनो गुलालामध्ये आहे. म्हणून आपण मित्रांनो या नंदीला 1 नंबर दिला आहे. आणि मित्रांनो खरंच टॉपमध्ये पळतोय सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. ज्या ज्या नंदीची चर्चा चालू आहे तोच मित्रांनो शिरसवडीची रायफल चांगली आणि टॉपची मित्रांनो मैदानं गाजवत आहे. तसेच मित्रांनो कालच झालेल्या कातरघाटाव मैदानामध्ये मी चिक्क्याला आपण 2 नंबर दिला आहे. त्याच मैदानामध्ये चिक्क्यासोबत होता तो शिरसवडीची रायफल. याच गाडीने पंचम हिंदकेसरी सर्जा आणि दशम हिंदकेसरी बकासूर या गाडीला एक मैत्रीपूर्ण आणि चांगली टक्कर दिली होती. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ, यामध्ये काय बदल पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण दुसरीसुद्धा व्हिडिओ बनवू. आणि मित्रांनो चालू हंगामामध्ये हे आहेत काही टॉपचे 10 नंदी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी नेहमी नेहमी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.